चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. उद्या आला आहे वरद लक्ष्मी व्रत, सोबतच नारळी पौर्णिमा देखील आलेली आहे. आणि आपणास माहिती आहे की यंदा दोन दिवस पौर्णिमा तिथी दाखवली आहे, आठ ऑगस्ट आणि नऊ ऑगस्टला सुद्धा. पण यंदा आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारीच आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे. पण पौर्णिमा तिथी ही आपल्याला दोन दिवस दाखवत आहे, त्यामुळे दोन दिवस आपल्याला ज्या काही उद्या किंवा परवा दोन दिवस आपल्याला होईल तेवढे आपल्याला श्री महालक्ष्मी मातेची जी काही सेवा असेल, उपाय तोडगे आहे ते आपल्याला घरामध्ये करायची आहे. कारण की आपणास माहिती असेल की काही ना काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतात, डोक्याचं कर्ज वाढलेलं असतं किंवा कुठेतरी बघा की नोकरीमध्ये जिथे आपण नोकरी करतोय, काम करतोय, तिथे योग्य तो पगार वाढ होत नाही आहे किंवा प्रमोशन व्हावं असं वाटत आहे किंवा चांगल्या प्रकारची नोकरी मिळावी, सोबतच घरामध्ये जे काही पैसा अडका येतो आहे ते सुद्धा घरात चिरकाल टिकावं, अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर आर्थिक समस्या म्हणजेच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी प्रत्येक महिलेने घरामध्ये सेवा उपाय उद्या करायचे आहे, ते कोणते आणि कसे आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. सोबतच ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा उपवास असतो तो उपवास कधी करायचा आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आठ ऑगस्ट आहे, उद्या शुक्रवार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा उद्या महालक्ष्मीचा दिवस असतो. आपण महालक्ष्मीची बरोबर मनोभावे श्रद्धेने अन्नपूर्णा मातेची, श्रीयंत्राची, माता महालक्ष्मीची पूजा अशा प्रत्येक शुक्रवारी आपण करत असतो. पण योगायोग बघा, आपला श्रावणातला हा म्हणजे नारळी पौर्णिमा उद्या दिवस, नारळी पौर्णिमा दिवस आहे, सोबतच वरद लक्ष्मी व्रत आलेला आहे, सोबत शुक्रवार देखील आहे. आणि यंदा आपल्याला श्रावण महिन्यातल्या ह्या दिवशी अतिशय प्रभावी सेवा उपाय करायचे आहेत, प्रत्येक महिलेने करावे. खरं सांगते, उद्याचा दिवस तुम्ही खरंच इतर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा किंवा इकडे तिकडे घालण्यापेक्षा उद्या जास्तीत जास्त सेवा कशा करता येतील पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून आपल्याला, किंवा ज्यांना कोणाला वरद लक्ष्मी व्रत जे एक दिवसाचं व्रत असतं जे करायचं असेल त्यावरती सुद्धा आपला संपूर्ण माहितीचा पूजा विधीचा व्हिडिओ आलेला आहे, चॅनलवरती तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. ते व्रत कसं करायचं आहे, उपवास कसा करायचा, पूजा विधी कशी करायची आहे, उद्यापन देखील एका दिवसाचं कसं करायचं आहे, संपूर्ण माहिती त्यात सांगितलेली आहे. पण नक्की सांगेल, खूप छान असा हा योग आला आहे. त्यामुळे माता महालक्ष्मी तुमच्या आयुष्यात खरंच खूप जास्त आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, खूप आर्थिक संकट असेल, पैसा घरात टिकत नाही आहे, तर नक्कीच सांगेल मी घरामध्ये सुख समृद्धी धनधान्य वाढीस लागण्यासाठी उद्या जे काही मी उपाय सांगणार ते सगळे उपाय आणि सेवा करायला विसरू नका. ज्यांना उद्या शक्य त्यांनी उद्या करा, ज्यांना परवा ज्या जोपर्यंत पौर्णिमा तिथी चालू आहे तोपर्यंत करता येईल तोपर्यंत ते करायचे आहे. आता सर्वप्रथम पौर्णिमा तिथी आपल्याला सांगितलं मी दोन व्हिडिओमध्ये की उद्या म्हणजे आठ ऑगस्टला दुपारी उद्या सव्वा दोन वाजता दोन वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे. ती नऊ ऑगस्टला दुपारी बरोबर एक वाजून पंचवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आपल्याला ज्या काही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा उपाय करायचे आहे, तोडगे करायचे आहे, ते सगळं काही आपल्याला पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमेचा उपवास प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला खूप जणांचा उपवास असतो, तर तो कधी करायचा आहे त्याबद्दल पण संभ्रम असतो. आणि कसं आहे, ज्यावेळेस दोन दिवस पौर्णिमा तिथी दाखवली जाते त्यावेळेस खूप जणांना प्रश्न पडतो की उपवास आम्ही कधी करायचा आहे नेमका.
तर यंदा तुम्हाला श्रावण महिन्यात जो काही पौर्णिमेचा उपवास असतो तुमचा, तो तुम्हाला नऊ ऑगस्टला करायचा आहे. कारण की उगवत्या तिथीला ही पा म्हणजे उगवता सूर्योदयाला ही तिथी पाहणार आहे, ती नऊ ऑगस्टला पाहणार आहे. त्यामुळे आपल्याला ज्यांना कोणाला पौर्णिमेच्या प्रत्येक महिन्याचा उपवास असतो त्यांनी नऊ ऑगस्टला तो उपवास धरायचा आहे. हे तुम्हाला इथे क्लिअर झालं असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं तर दुसरी गोष्ट जी म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीची, अखंड लक्ष्मी प्राप्तीची, कर्ज डोक्यावरचं निवारण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आपल्यासमोर येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि अतिउच्च कोटीची सेवा जी परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे प्रत्येक त्यांच्या मार्गदर्शनातून, ती म्हणजेच काय, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये घरच्या घरी आपण स्वतः एक छोटीशी पोथी आणून, पंधरा रुपयाची पोथी आणून आपण त्यामध्ये सर्व साहित्य, सगळं काही सेवा आणि सगळं काही आरती आणि उद्यापन देखील सांगितलं आहे, ती पोथी आणायची आहे आणि ती पोथी आणून घरच्या घरी आपल्याला सत्यनारायण पूजन करायचं आहे. तुम्ही बारा पौर्णिमा नक्कीच घरामध्ये प्रत्येक महिन्याची पौर्णिमा अशी धरून तुम्ही बारा पौर्णिमा घरामध्ये सत्यनारायण पूजन घाला. बघा तुम्हाला इतके छान आणि इतके चांगले अनुभव येतील ना. सोबतच तुम्हाला त्याच्या जोडीला नित्यसेवा चालू ठेवावी लागेल, पंचमहायज्ञ चालू ठेवावे लागेल, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान प्रत्येक वर्षातून एकदा हा त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन केलाच पाहिजे, पितरांची सेवा ही झालीच पाहिजे, तरच तुम्हाला इतर जे काही तुम्ही लक्ष्मी प्राप्तीचे उपाय तोडगे करता त्याचे तुम्हाला अनुभूती ही लवकरात लवकर त्वरित फळप्राप्ती होत असते. आणि जे कोणी फक्त उपाय तोडगे करतात, सेवा करत नाही, पंचमहायज्ञ करत नाही, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करत नाही, त्यांना फळप्राप्ती भेटायला खूप जास्त वेळ लागतो. मग तुमचा धीर संपतो, तुमचा संयम सुटून जातो की नाही आम्ही किती महिने पूजा अर्चा करतो आहे, सेवा करतो आहे, फळच मिळत नाही आहे. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, ज्यावेळेस आम्ही लक्ष्मी प्राप्तीचे उपाय तोडगे सांगतो किंवा इतर ज्या काही एक्स्ट्रा सेवा सांगतो, म्हणजे आपल्या प्रत्येक समस्या किंवा संकटांवरती, त्याच्या जोडीला आपल्याला आपल्या घरामध्ये अखंड तीनशे पासष्ट दिवस घरात नित्य सेवा असणं गरजेचं आहे. सोबत पंचमहायज्ञ आणि आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान आणि पितरांची सेवा या चार गोष्टी जोडीला आपल्या नित्यनियमाने चालू असतील तरच आपला जे काही आपण छोटे मोठे उपाय तोडगे करतो त्याची त्वरित फळप्राप्ती आपल्याला होत असते. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण घरच्या घरी सत्यनारायण पूजन करायचं आहे. सोबतच श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात आपणास माहिती आहे की भरपूर जण घरामध्ये सत्यनारायण घालत असतात. कोणी एखाद्या शुभ दिवशी बघून घालतं, पण आपल्याला पौर्णिमा आहे आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण प्रत्येक सेवेकरी जे स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेकरी आहे, ते प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करत असतात. तर त्यांनी सत्यनारायण पूजन कधी करायचं आहे, तर त्यांनी उद्या जर तुम्हाला शक्य असल्यास उद्या पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत तुम्ही केव्हाही सत्यनारायण पूजन घरात करू शकता. तुम्ही जर कामाला आहात, जॉबला आहात, काही का वेळेअभावी तुम्हाला जमत नसेल तर पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत तुम्ही सत्यनारायण पूजन घरात करू शकता. फक्त पौर्णिमा तिथी चालू आहे तोपर्यंतच तुम्हाला ते करता येईल घरात. पण सगळ्यात महत्त्वाचा ना अतिशुभ काळ म्हणतात ना तो म्हणजेच प्रदोष काळ. तर तो प्रदोष काळ जो आहे तो म्हणजेच काय, संध्याकाळी साडेचार ते साडेसात, आणि हा प्रदोष काळ उद्या आलेला आहे शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत सोबत नारळी पौर्णिमा सुरू होते. म्हणजेच उद्या संध्याकाळी तुम्ही साडेचार ते साडेसात पर्यंत तर उद्या शुक्रवारी आपल्याला हे वर वरद लक्ष्मी व्रत नारळी पौर्णिमासोबतच सत्यनारायण पूजन उद्या घरात करायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या नक्कीच मी सांगेल, ज्या कोणी जॉबला वगैरे जातात त्यांना खरंच सत्यनारायण पूजन तुम्ही घरात करता तर उद्या तुम्ही कामावर आल्यावर सुद्धा घरामध्ये सत्यनारायण पूजन घरात करू शकता, कारण की उद्या प्रदोष काळ आहे आणि प्रदोष काळातच आपल्याला हे सत्यनारायण पूजन करायचं असतं, अतिशय शुभ मानलं जातं. तर नक्कीच दिवसभरात तयारी करून ठेवा, सकाळी तयारी करून ठेवा, फक्त पूजा अर्चना नैवेद्य आरती ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही त्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करू शकता. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी रक्षाबंधन सगळ्यांना सुट्टीच असेल, पण नक्कीच रक्षाबंधनाच्या दिवशी कसं होईल, दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंतच तुम्हाला सत्यनारायण पूजन करता येईल. पण मी त्यातल्या त्यात तुम्हाला अतिशय शुभ काळ सांगितला आहे तो म्हणजे प्रदोष काळ. ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या प्रदोष काळात सत्यनारायण पूजन करायचं आहे, जो अतिशय शुभ काळ. मी सुद्धा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोष काळातच सत्यनारायण पूजन हे मांडत असते, हे कारण की खूप छान असा लक्ष्मी घरामध्ये येण्याचा, श्री विष्णू आणि माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करण्याची ही वेळ असते, त्याच्यामुळे प्रदोष काळात ही सेवा करणं खूप शुभ मानलं जातं. आता ही तर तुम्हाला दोन तीन गोष्टी मी तुम्हाला क्लिअर केल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला अजून सुद्धा काही उपाय तोडगे करायचे आहेत ते म्हणजेच काय, तर खरंच सांगते तुम्हाला श्रावण महिन्यातली नारळी पौर्णिमा आहे, पौर्णिमा तिथी आणि सोबतच शुक्रवार देखील आहे. आता शनिवारी कसं आहे, रक्षाबंधन आहे, त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी आपली धावपळ असणार आहे. भाऊ भाऊ बहिणीकडे येणार असेल, बहीण भावाकडे जाणार असेल, त्यामुळे धावपळ असणार, त्यामुळे त्या दिवशी काही सेवा उपाय तोडगे जमतील असं असं होतीलच असं नाही. त्याच्यामुळे तुम्ही उद्या शुक्रवारी पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते तुम्ही संध्याकाळी रात्रीपर्यंत जे जेवढे शक्य होते तेवढे सगळे उपाय तोडगे उद्याच तुम्ही करून घ्या, कारण की शुक्रवार आहे, लक्ष्मी देवीचा दिवस आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. उद्या ज्यांच्या घरामध्ये माता श्री लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्री विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांनी नक्कीच उद्या त्यांच्यावर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे श्री सुक्तमचा अभिषेक तुम्ही माता महालक्ष्मीच्या मूर्तीवर करू शकता. सोबत श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय म्हणून पण तुम्ही अभिषेक करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं अजून म्हणजेच काय, श्रीयंत्र ज्यांच्या घरात आहे त्यांच्या घरात लक्ष्मी माता मूर्ती माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो नसेल, पण श्रीयंत्र जर घरात असेल तरी सुद्धा चालेल. श्रीयंत्रावर सुद्धा उद्या तुम्हाला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पेयच्या पाण्याने करा तरी सुद्धा चालेल, पंचामृताने केला तरी सुद्धा चालेल, पण मी तर सांगेल पेयच्या पाण्यानेच करा, जेणेकरून तुम्हाला ते ग्रहण सुद्धा करता येईल. तर तुम्ही श्रीयंत्रावरती तुम्हाला माता महालक्ष्मीचा जो काही मंत्र आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र म्हणून तुम्ही तुम्ही अभिषेक करू शकता. श्री सुक्तमचं तुम्ही एक किंवा सोळा वेळेस पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता. सोबतच घरामध्ये जर तुमच्या अन्नपूर्णा, प्रत्येकाच्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच, तर नक्कीच अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, कारण की शुक्रवार आहे आणि आपणास माहिती आहे घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी नांदण्यासाठी अन्नपूर्णा मातेची सेवा खूप जास्त महत्त्वाची असते. जर तुम्हाला खरं सांगते, कारण की कुठलीही मूर्ती आपण ज्यावेळेस देवघरामध्ये स्थापित करतो त्याच्यावरती वेळोवेळी सेवा, अभिषेक, मंत्रोच्चार, ध्यानधारणा सगळ्या काही गोष्टी झाल्याच पाहिजे तरच त्या मूर्तीमध्ये ऊर्जा प्रस्थापित होते, ऊर्जा निर्माण होते आणि ती आपल्या घरामध्ये प्रसरते आणि आपल्याला सुद्धा त्याची फळप्राप्तीही मिळत राहते. म्हणून प्रत्येक वेळेस एखा एखादा योग्य वार आला, तिथी आली, नक्कीच त्या त्या दिवशी त्या त्या देवी देवतांचे अभिषेक, मंत्रोच्चार, सेवा, नामजप हे नक्कीच करा घरामध्ये. बघा किती छान प्रसन्न वाटतं आणि खूप छान रिझल्ट सुद्धा मिळतात. म्हणून तुम्हाला उद्या कुलदेवी पौर्णिमा असल्यामुळे कुलदेवीची सुद्धा टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे, मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे किंवा श्री सूक्त म्हणून तुम्ही पठण करून अभिषेक करू शकता. सोबत अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अन्नपूर्णा मातेचा मूर् अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्ही त्यांचा जो मंत्र आहे अन्नपूर्णा मंत्र, तो मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा नवार्ण मंत्र म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता किंवा श्री सूक्तम पठण करून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. सोबतच तुम्हाला उद्या श्रीयंत्रावर सुद्धा अभिषेक करायचा आहे. यापैकी ज्या गोष्टी तुमच्या घरात असतील त्याच्यावर उद्या अभिषेक झालाच पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे, तर उद्या नक्कीच शुक्रवार देखील आहे, वरद लक्ष्मी व्रत सुद्धा खूप जणी करणार असतील, तर नक्कीच उद्या आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आजच घर स्वच्छ करून घ्या पूर्णपणे आणि कुठेही जाळे जळमट कुठेही काही नसावं, कारण की आता आपणास माहिती आहे की लवकरच गौरी गणपती कृष्ण जन्माष्टमी सगळे सणाला आता पटपट पटपट चालू सुरुवात होणार आहे. त्यामुळे घर स्वच्छच असायला पाहिजे. आता एक झाला की एक सण हा आता चालूच राहणार आहे, त्याच्यामुळे घर अतिशय स्वच्छ ठेवा, कारण की आपणास माहिती असेल माता लक्ष्मी त्याच घरात प्रवेश करते जिथे स्वच्छता नांदते आणि जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही प्रसन्नपणे घरामध्ये प्रवेश करत असते. तर उद्या घर स्वच्छ टापटीप ठेवायचं आहे. उद्या जो काही आपला प्रवेशद्वार आहे तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. उंबऱ्यावरती पूर्णपणे हळद, गोमूत्र, मीठ, पाणी तयार करायचं आहे. उंबरा स्वच्छ करून घ्यायचा आहे, त्या पाण्याने प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचा आहे. उद्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरू नका, उंबऱ्याचं पूजन करायला विसरू नका. हळद, कुंकू, फुलांनी, रांगोळींनी उद्या आपल्याला घर, आपलं प्रवेशद्वार जो तो पूर्णपणे सजवून टाकायचा आहे आपल्याला आणि धूपदीप दाखवून त्याची पूजा अर्चा देखील करायची आहे. ते झाल्यावरती घरातली लादी सुद्धा आपल्याला त्या हळद, गोमूत्र, मीठ या पाण्याने स्वच्छ करायची आहे. सोबत शुक्रवार आहे, अन्नपूर्णा मातेचा सुद्धा दिवस असतो, त्यामुळे गॅस शेगडीची देखील उद्या आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. कारण की जेवढं शक्य होईल तेवढ्या उद्या जास्तीत जास्त हे उपाय तोडगे घरामध्ये करा, कारण की अग्नीची आणि गॅस शेगडीची घरामध्ये प्रत्येक शुक्रवारी पूजा ही झालीच पाहिजे, शुभ दिवशी सुद्धा झालीच पाहिजे. कारण की ज्या अग्नीवरती आपण अन्न शिजवतो आणि त्या अन्न अन्नपूर्णा मातेकडे जर आपण प्रार्थना केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये जी काही थोडंफार धनधान्य येत आहे ते सुद्धा टिकून राहतं आणि येणारा अतिथी सुद्धा सुद्धा अतिशय तृप्त होऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे घरात धनधान्य नांदतं. तर नक्कीच उद्या गॅस शेगडीची देखील आपल्याला उद्या पूजा अर्चा करायची आहे. अजून एक गोष्ट सांगेल, जर मी थोडक्यात सांगेल की तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती जर घरामध्ये तुम्ही उपाय तोडगे करत आहात तर इतर गोष्टींकडे सुद्धा लक्ष ठेवायला पाहिजे. घरामध्ये फाटके फाटके कपडे असतील, तुटलेले भांडी असतील, फुटलेल्या काचांचे कप असतील, ग्लास असतील, ते सगळे काही टाकून द्यायचे आहे. चिरलेले झाकणं असेल ते सुद्धा टाकून द्या. चपल्या चपला असेल तुटलेल्या फाटलेल्या न वापरणाऱ्या ते सुद्धा तुम्हाला उद्या टाकून द्यायचे आहेत. काही सुद्धा हे असलं घाणेरडं घरामध्ये ठेवू नका. दरिद्रीची लक्षणं आहेत. तुम्ही इकडे देवदेव करताय, सेवा उपाय तोडगे करताय आणि जर तुम्ही इकडे ह्या सगळं काही घाण घरामध्ये साठवून ठेवली असेल, अस्वच्छ असेल तर त्याचा काही सुद्धा उपयोग होणार नाही. घरामध्ये अलक्ष्मीच नांदेल तुमच्या. म्हणून तुम्हाला सांगते की या सुद्धा गोष्टींकडे लक्ष द्या.
रात्री झोपताना किचन सिंकमध्ये खरकटी भांडी राहणार नाही याच्याकडे लक्ष द्या. ओठा स्वच्छ असेल काम झालं की याच्याकडे लक्ष द्या. धूळ साचणार नाही याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका. अखंड लक्ष्मी प्राप्तीची अजून एक ही महत्त्वाची सेवा म्हणजे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणे. श्रीयंत्रावरती आपणास माहिती आहे हळदीचं कुंकू घ्यायचं, पाच बोटांनी किंवा तीन बोटांनी, अंगठा, मधलं बोट आणि तर्जनी या तीन बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. हळदीचं कुंकू वापरायचं आहे. सोबतच श्री सुक्तमचं सोळा वेळेस पठण करून तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं असतं. म्हणजे श्रीयंत्रावरती आणि कुलदेवीच्या टाकावर सुद्धा तुम्ही उद्या कुंकुमार्चन करायला विसरू नका, कारण ही पौर्णिमा आहे म्हणून तुम्हाला सांगते. अन्नपूर्णा माता, कुलदेवीचं टाक असेल, मूर्ती असेल आणि श्रीयंत्र या तिघांवर जरी तुम्हाला उद्या कुंकुमार्चन करता आलं, पायापासून त्यांच्या मुखापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं असतं श्री सुक्तमचं पठण करत करत प्रत्येक ओवीला. आणि ज्यावेळेस शेवटच्या सोळाव्या वेळेस आपण पठण करतो श्री सुक्तम, त्यावेळेस फलश्रुती हात जोडून म्हणायची असते. अगोदर आपल्याला फलश्रुती म्हणायची नाही, फक्त कंटिन्यू श्री सुक्तम म्हणत राहायचं आणि त्याच्या खाली जी काही फलश्रुती आहे ती सगळ्यात शेवटी सोळाव्या वेळेस हात जोडून म्हणायची असते. हे सगळे उपाय तोडगे उद्या नक्कीच करा. आणि उद्या शुक्रवार आहे त्यामुळे तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध देखील व्हायला विसरू नका, ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तरी भरपूर सारे उपाय तोडगे मी तुम्हाला सांगितले आहे. सोबतच उद्या अजून एक गोष्ट, जिथे श्रीहरी विष्णूंची सेवा पूजा अर्चा ज्या घरामध्ये होते तिथे माता लक्ष्मी आपोआपच स्थिर होते, प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. त्यामुळे उद्या शक्य असेल तर माता महालक्ष्मीच्या सेवेसोबतच श्री सत्यनारायण पूजन तर करणार आहोतच आपण, पण सोबतच आपल्याला श्री विष्णू सहस्राम, श्री व्यंकटेश स्तोत्रम जर पठण करता आलं तर नक्कीच करा. अतिशय प्रभावी ही सेवा आहे, कर्ज निवारण्यासाठी सुद्धा सांगते आहे. तर हे सर, सर ज्यापैकी मी तुम्हाला भरपूर सारे उपाय तोडगे सांगितले आहे, त्यातले जेवढे शक्य तेवढे नक्कीच करा आणि अनुभूती घ्या. खूप छान असा योग उद्या जुळून आलेला आहे माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. अजून एक सांगेल, ओम श्रीम श्रीये नमः हा जो बीज मंत्र आहे माता महालक्ष्मीचा, याची एक माळ नक्कीच करा. सोबतच या तर ही सेवा नक्कीच मनापासून श्रद्धेने करा, विश्वास ठेवून करा, नक्कीच माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.